Hello friends, this is Doctor Chandrakant, आपला क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट, डायटिशियन आणि general physician. Let's we see about what is hypertension and dietary management for the hypertension. Blood pressure म्हणजेच बीपी. ब्लड प्रेशर सर्वांनाच असते. जसं की नॉर्मल ब्लड प्रेशर असते आपलं वन ट्वेंटी बाय एटी आणि नॉर्मल ब्लड प्रेशर हे गरजेचंच असते, म्हणजे शुद्ध रक्त संपूर्ण शरीरात पोहोचविण्यासाठी, त्याचबरोबर ऑक्सिजन संपूर्ण सेलला पोहोचविण्यासाठी ब्लड प्रेशरची आवश्यकता असते. पण ते हायपरटेन्शन म्हणजे वाढलेला blood pressure. Normal blood pressure आपला सिस्टोलिक वन ट्वेंटी आणि डायस्टोलिक एटी असा वन ट्वेंटी बाय एटी असायला पाहिजे. जेव्हा आपला नॉर्मल ब्लड प्रेशर इन्क्रीज होतो above one forty by ninety, तेव्हा त्या गोष्टीला आपण म्हणतो हायपरटेन्शन. हायपरटेन्शन झाल्यामुळे आपल्याला हार्ट अटॅक होण्याचे चान्सेस असतात, त्याचबरोबर हिमोरेजिक आणि इन्फार्क्ट असणारा स्ट्रोक होण्याचे देखील चान्सेस असतात. त्यामुळं ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवण्यासाठी आपल्याला एक डायटरी प्रिन्सिपल आहे, ते आहे low calorie, low fat, low sodium आणि नॉर्मल प्रोटीन असलेला डाएट आपल्याला घ्यायला पाहिजे. या प्रिन्सिपलनुसार काय काय डायटरी गाईडलाईन्स आहेत ते आपण बघूया. म्हणजे कॅलरीज, सुरुवातीला बघूयात आपण कॅलरीज कशा घ्यायला पाहिजे. नॉर्मल इंडिव्हिज्युअल मध्ये जे सिडेंटरी वर्क वर्क करणारे असतात त्यांना ideal body weight into twenty kilo calories या पद्धतीने आपल्याला डाएट घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर जे मॉडरेट वर्क करणारे लोक आहेत त्यांना twenty five kilo calorie per K G या पद्धतीने कॅलरीज घेऊन ते हायपरटेन्शन पासून वाचू शकतात. त्यानंतर बघूयात आपण protein intake. Protein intake, normal protein intake आपण घ्यायला पाहिजे, म्हणजेच वन ग्रॅम पर केजी ज्यांना माइल्ड टू मॉडरेट हायपरटेन्शन आहे अशा लोकांनी घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर twenty percent protein reduction in cases of hypertension severe cases, ज्यांना जास्त हायपरटेन्शनचा त्रास आहे त्यांनी zero point eight gram per K G असं प्रोटीन इंटेक ठेवलं पाहिजे. त्यानंतर कार्बोहायड्रेट, नॉर्मल आणि इझिली अवेलेबल जे कार्बोहायड्रेट्स आहेत ते घेऊन आपण हायपरटेन्शन पासून वाचू शकतो. पण जे लोक ओबेस आहेत किंवा ओबेसिटीकडे जाणारे आहेत त्यांनी कार्बोहायड्रेटचं प्रमाण जेवणामध्ये थोडं कमीच ठेवलं पाहिजे ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवण्यासाठी. त्यानंतर फॅट, जेवणातील फॅटचं प्रमाण कमी ठेवलं पाहिजे. म्हणजेच फॅट घेतल्याने ॲथेरोस्क्लेरोसिस होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळं आपलं ब्लड प्रेशर देखील वाढू शकते. त्यामुळं होईल तेवढं फॅटचं प्रमाण कमीच ठेवलं पाहिजे. स्पेशली ॲनिमल फॅट नाही खायला पाहिजे. व्हेजिटेबल ऑइल्स आपण ट्वेंटी ग्रॅम पर्यंत घेऊ शकतो. त्यानंतर सोडियम, आपल्याला जेवणामध्ये सोडियमचं प्रमाण खूप कमी ठेवायचं आहे. टू टू थ्री ग्रॅम आपण माइल्ड आणि मॉडरेट जे हायपरटेन्सिव्ह आहेत त्यांच्यासाठी देऊ शकतो. तर वन ग्रॅम सोडियम फॉर ज्यांना सिव्हिअर हायपरटेन्शन आहे अशा लोकांनी घ्यायला पाहिजे. आता सोडियम आपण टेबल सॉल्ट मधून घेत असतो, म्हणजेच आपल्याला मिठाचं प्रमाण खूप कमी ठेवायचं आहे. मीठ कमी ठेवण्यासाठी आपण काय काय गोष्टी करू शकतो, जसं की घरामध्ये भात बनवताना आपण मीठ टाकतो तर ते मीठ टाकायचं नाही. तसंच पोळ्या बनवताना आपण पीठ चुरताना त्याच्यामध्ये मीठ टाकतो तर तिथे मीठ टाकायचं नाही. इडलीच्या बॅटरमध्ये मीठ टाकायचं नाही, जेणेकरून आपण सोडियम पासून वाचू शकतो. त्याचबरोबर लोणच्यामध्ये जास्त मीठ असते, पापडामध्ये जास्त मीठ असते, तर ज्यांना हायपरटेन्शनचा त्रास आहे त्यांनी हे पदार्थ नाही खायला पाहिजे. प्रिझर्व्ह फूड, त्याचबरोबर कॅन्ड फूड आपण नाही खायला पाहिजे. त्याचबरोबर चीजमध्ये जास्त मीठ असते, प्रोसेस्ड फूड्स, चिप्समध्ये जास्त मीठ असते, तर आपण ह्या सर्व गोष्टी खाण्यामध्ये बंद करून हायपरटेन्शन पासून वाचू शकतो. त्यानंतर पोटॅशियम, पोटॅशियमचं प्रमाण जास्त ठेवलं पाहिजे, म्हणजे फळं, पालेभाज्या यांचा उपयोग आपल्या आहारामध्ये जास्त केला पाहिजे, जेणेकरून पोटॅशियमचं प्रमाण वाढेल आणि सोडियमचं प्रमाण कमी होईल आणि आपलं हायपरटेन्शन कंट्रोल राहील. त्यानंतर कॅल्शियम, कॅल्शियमचं प्रमाण जनरली आपल्या जेवणामध्ये चांगलं असलं पाहिजे, म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ मॉडरेटली आपण यूज करून आपलं हायपरटेन्शन कंट्रोल करू शकतो. त्यानंतर coenzyme Q ten, coenzyme Q ten हे आपलं हायपरटेन्शन कमी करण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर हायपरटेन्सिव्ह जे आपण टॅबलेट्स खातो त्याचा इफेक्टही चांगल्या प्रमाणात आपल्या शरीरावर कोएन्झाईम क्यू टेनच्या यूजमुळे होऊ शकतो. त्यानंतर फायबर, जेवढे आपण जास्त फायबर घेऊ तेवढंच आपल्याला हार्ट अटॅकचं प्रमाण कमी होईल, म्हणजे ॲथेरोस्क्लेरोसिस कमी होईल आणि आपलं हायपरटेन्शन देखील कमी होईल फायबरच्या यूजने. त्यानंतर पाणी, भरपूर प्रमाणात पाणी आपण दिवसभरातून पियायला पाहिजे, त्यामुळं एक्सेस आपलं फॅट कमी होईल आणि वेट मॅनेजमेंटसाठी पण मदत होईल आणि बीपी पण कमी होईल.
हायपरटेन्शन, जे लोक ओबेज आणि ओव्हरवेट आहेत त्यांच्यामध्ये हायपरटेन्शनचा त्रास जास्त होऊ शकतो आणि अशा लोकांनी एक विशिष्ट आहार घ्यायचा असतो, त्याला आपण डॅश डाएट असे म्हणत असतो. डॅश म्हणजे D A S H, dietary approach to stop hypertension. याच्यामध्ये आपल्याला जनरली सात ते आठ सर्विंग्स ग्रेन्स घ्यायचे असतात. सात ते आठ सर्विंग ग्रेन्स म्हणजे यामध्ये येतात की कडधान्य, त्याचबरोबर डाळी, तांदूळ, मका, ज्वारी, बाजरी, नाचणी अशा सर्व गोष्टी आपल्याला सात ते आठ सर्विंग दिवसभरातून घ्यायला पाहिजे. त्यानंतर येतात फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स. जनरली चार ते पाच सर्विंग्स आपण दिवसभरामध्ये सीझनल फ्रुट्स आणि पालेभाज्या यांचा समावेश आपण करायला पाहिजे. त्यानंतर दोन ते तीन सर्विंग्स आपण घ्यायला पाहिजे लो फॅट मिल्क, म्हणजे साय काढलेलं दूध आपण घ्यायला पाहिजे आणि त्यापासून बनवलेले दुधाचे पदार्थ. त्याबरोबर नंतर आहे मीट, म्हणजे लीन मीट, जसं की फिश किंवा एखादी वेळेस चिकन, ते एक सर्विंग किंवा त्यापेक्षाही कमी प्रमाणात आपण घ्यायला पाहिजे. असा आहार घेऊन आपण हायपरटेन्शन पासून वाचू शकतो. या डाएटला आपण डॅश डाएट असे म्हणत असतो. त्यानंतर बघूयात आपण what is the lifestyle modification for the decrease hypertension, म्हणजे लाईफस्टाईल काय मॉडिफाय करून आपण हायपरटेन्शन कमी करू शकतो. त्यामध्ये एक नंबरला येते की वेट रिडक्शन, म्हणजे ओबेज आणि ओव्हरवेट पेशंटमध्ये ब्लड प्रेशर होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळं आपण आपलं वेट कंट्रोल ठेवलं तर ऑब्व्हियसली आपलं हायपरटेन्शन देखील कमी होईल. त्यानंतर अल्कोहोल आणि टोबॅको कन्झम्पशन कमी करणं, फळं पालेभाज्या खाणं, एक्सरसाइज करणं, या सर्व गोष्टी आपण, झोप चांगली घेणं, स्ट्रेस मॅनेजमेंट, या सर्व गोष्टीपासून आपण हायपरटेन्शन कमी करू शकतो. त्यानंतर चांगल्या पद्धतीने फायबर आपल्या आहारामध्ये ठेवणं हे देखील खूप गरजेचं आहे. फायबर आणि फॉलिक ऍसिड यांचा चांगला इफेक्ट आपल्या बॉडीवर पडतो आणि हायपरटेन्शन कमी होतं. त्याचबरोबर स्ट्रोक देखील कमी होण्याचे चान्सेस असतात फॉलिक ऍसिड आणि फायबरच्या यूजमुळे. तर या सर्व गाईडलाईन्स यूज करून तुम्ही हायपरटेन्शन पासून वाचू शकता आणि झालेला हायपरटेन्शन आटोक्यात आणू शकता. Thank you.